नमस्कार मित्र, आपलं कोकण आणि बराच कायच्या नवीन व्हिडिओमध्ये मी सुनील निवास तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र, आपण बघताय 50वा रामनवमी सोहळा आणि या सोहळ्यासाठी मी सुद्धा माझ्या मामाच्या गावी आले. मामाच्या गावातला हा सोहळा आहे आणि इथे माझ्या बहिणी आहेत, काही पुतण्या आहेत, काही मावशा आहेत, ज्यांनी पहिली रामनवमी देखील बघितली होती आणि आत्ताची म्हणजे 25वी पण बघितली आणि 50वी पण बघितली. आणि ह्या सगळ्यांचा आनंद चेहऱ्यावर ओसंडून वाहताना मला देखील थोडं अभिमानास्पद वाटलं आणि हा सगळा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून दिसतोय. आणि काही लोक मंडळी तर म्हणजे आपल्या चिल्या पिल्यांसहित आलेत, मुलं बाळं घेऊन आलेत, काही मंडळी फॅमिली म्हणजे संपूर्ण परिवार आलाय. आणि आपण ह्या सगळ्यांचा आनंद त्या माहेरात आल्यावर कसा द्विगुणित करतायत त्याची एक थोडीशी झलक बघणार आहोत. आपण प्रत्येकीला विचारणार आहोत की आपण काही जणांनी पहिली बघितलेली सुद्धा असेल रामनवमी, काहींनी 25वी पण बघितली असेल, काहींनी 50वी बघण्यासाठी आलेत. पण हा म्हणजे सगळ्या माहेरवाशिणी एकत्र येण्यामागे किंवा ती जुळवाजुळव करण्यात त्यांनी कसे कष्ट घेतले किंवा आणि ती कशी मंडळी एकत्र आलीत आणि या सोहळ्यासाठी त्यांनी दिलेलं योगदान काय कशा प्रकारे हे त्यांच्याकडनं आपण समजून घेऊया. मित्र, ह्या मावशीपासून सुरुवात करूया आपण. मावशी बोला, नाव सांगा, इकडचं माहेरचं नाव सांगा.
माझ्या इकडचं नाव शेवंती धोंडू पडवळ आणि सासरचं नाव उर्मिला मारुती निवाटे, गाव ओणी.
गावोणी. Okay okay. कसं वाटतंय 50?
50 म्हणजे पहिले आम्ही सुरुवातीला इथं स्थापन झालं तेव्हा आम्ही हजर होतो.
पहिली रामनवमी बघितली आपण.
पहिली रामनवमी बघितली, पहिली बघितली, दुसरी बघितली, नंतर चौथी पाचवी नाही बघितली, डायरेक्ट 50.
क्या बात है.
आणि पहिले रामनवमीला आम्ही जे नदीतून गोटे आणलेले, परत इथं सगळं सारवण, 2 टोपलं शेण. पहिले आम्हाला आमच्या घरात सारवायला लागायचं शेण, इथं मंदिरात शेण सारवायला लागायचं. पण आम्ही 2 टोपल्या शेण आणायचं आणि इथं सारवायला परत 2 हांडे पाणी, एक हांडा आमच्या घरात, एक हांडा मंदिराला. पाण्याची कमतरता कमी होती तेव्हा.
तेव्हा कुठे किती लांबून पाणी आणायचं?
आम्ही तिथून हे आपल्या बावडीजवळ, खालच्या बावडी, तलातल्या बावडीजवळ.
ओके, खालच्या तलातल्या बावडीतला. ओके, ठीक, मागच्या बावडीहून.
आणि जेवणाला आम्हाला असायची फणसाची भाजी, आमरस, सगळे मिक्स, मटकीची भाजी, असं गुलाबजाम, सर्व सगळं सगळं.
आमरस. मंडळी, मी आमरस सुद्धा मी सुद्धा अनुभवलेला आहे. सुधाकर दादा ज्यावेळेस होते, सुधाकर दामोदर पारधी, हे म्हणजे गोणीभर आंबे आणून मी बघितलेले आहेत.
फणसाची भाजी
आणि त्या गोणीभर आंब्याचा तिकडच्या वाडीपासून इकडच्या वाडीची मंडळी सगळी एकत्र येऊन त्या आंब्याचे सालं काढून म्हणजे सगळं शिजवून ते सगळं करायचं, हे मी सुद्धा अनुभवलेलं आहे.
या सगळ्या.
आणि आज त्याची मला आवर्जून आठवण आली आणि मावशीने ती जागी केली. धन्यवाद. परत ती मावशी, आता तुम्ही पण बोला. मग त्यावेळेस दादा वहिनी होते, म्हणजे तुमचे दादा वहिनी म्हणजे आमचे मामा मामी होत्या.
दादा वहिनी होते, हा दादा वहिनी होते. नदीतून गोटे आणले, विहिरीतून पाणी आणलं, मग शेण सारवण केलं.
आज 50वी जे रामनवमी आहे,
50वी रामनवमी. हा.
आज जुनी मंडळी नाहीत, म्हणजे तुमचे दादा वहिनी नाही आहेत, काही भाऊ नाही आहेत, काही बहिणी नाही आहेत.
त्यांनी भरपूर काय आम्हाला साथ दिली, आम्ही पण त्यांना साथ सर्व काय भरपूर काय आम्ही केले.
छान. पुन्हा एकदा माहेरात 50व्या याला आल्यावर खूप आनंद, खूप आनंद झाला.
खूप आनंद झाला. खूप आनंद.
आई बोला.
खूप म्हणजे खूपच आनंद झाला आहे. मी अंजनवेल, वैजयंती रघुनाथ निवाते, आमचं गाव अंजनवेल आणि माहेर विसापूर.
हां, ओके.
तेव्हा मी आज ज्यावेळेस ती मूर्ती आणली, त्यावेळेस स्थापन केली, तेव्हा मी आले होते. त्या वर्षापासून पुन्हा काही मी आलेली नाही. ते आज 50वा वर्ष सोहळा साजरा करायला मी आलेली आहे.
म्हणजे
तेव्हा मला खूप आनंद झाला आणि माझ्या घरच्यांनी पण मला खूप प्रेमाने पाठवलं की जा आई, जा आई, तू जा बघून ये, त्याच्यानंतर तू कधी जाणार, असं सर्व केलं. त्यामुळे मी जबरदस्तीने आले, पण मला देवाचं दर्शन चांगलं झालं. धन्यवाद.
आनंदी आहे. तुम्ही बोला.
मला पण त्या गोष्टीचा खूप आनंद आहे. माझं नाव अश्विनी अशोक कासेकर, गाव कोकवली. आम्ही जेव्हा लहान होतो तिथपासून आम्ही या देवळाची भरपूर सेवा केलेली, भरपूर केलं. लग्न झाल्यापासून काय आलेलं नाही. त्या आता या 50व्या वाढदिवसासाठी आलेला आम्ही.
50 आहे. हां
खूप आमचं समाधान आहे.
हां, म्हणजे थोडक्यात काय तर 50वी रामनवमी आपल्या सगळ्यांना अनुभवता यावी म्हणून माहेरवाशिणींनी केलेली एकजूट है ना, आणि ती तुमची सगळी ह्या सगळ्या पेहरावातून आणि तुमच्या सगळ्या चेहऱ्यावरच्या आनंदातून ती ओसंडून वाहताना दिसते. माझा देखील उद्देश तोच आहे तुम्हाला विचारण्यामागचा की तुम्ही कसं स्वतःला कसं स्वतः म्हणजे कसं फील करता आता. ताई ताई बोला बोल.
खूप आनंद झालेला आहे.
खूप आनंद झालाय, खूप छान वाटलं. लहानपणी आम्ही अनुभवलं, तर आता लग्न झाल्यापासून नाही, ते आता ह्या आवर्जून आलो, बरं वाटलं.
50वी म्हणून आवर्जून आलात. छान, बोला.
मी सुद्धा 50वा वर्धापन दिन आहे म्हणून आवर्जून आले. मी कधीच आलेली नव्हती या ह्याच्यामध्ये, मी पहिल्यांदाच आली, पण पहिल्यांदा अनुभव घेऊन सुद्धा मला खूपच आनंद झालेला.
ओके. क्या बात है, क्या बात. बोला, मागे पुढे बोला. हां.
खूप आनंद झालेला आहे 50व्या वर्धापन दिनानिमित्त. आम्ही लहानापासून आता मोठे होईपर्यंत इथलाच अनुभव आम्ही घेतोय. हा, माहेरी सासर माझं हेच.
ओके. प्रत्येकाने गाव सांगितलं पाहिजे. माहेर सासरचं गाव सांगितलं तर बरं होईल. म्हणजे नाव थोडंसं लांब होते.
अंजनी.
अंजनवेल.
माझं पण अंजनवेल, कविता केरू वर्डे तिकडचं.
क्या बात.
माझं पण विसापूर, माहेर पण इथेच, सासर पण इथेच.
विसापूर. छान. मग बऱ्याचशा रामनवम्या तुम्ही अनुभवल्यात.
हा, प्रत्येक रामनवमी मी साजरी करते.
क्या बात है.
जीर्णोद्धार पण साजरा केला आहे इथं राहून.
छान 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 छान.
नमस्कार. माहेरची मी इथली शिवराम पडवळांची मुलगी वैशाली पडवळ आणि माझं सासर देवगडला. मी सासरची जान्हवी संतोष कोकाटे. रामनवमीचा उत्सव आमच्याकडे म्हणजे बऱ्याच वर्षापासून साजरा होतो, जवळजवळ 1975 सालापासून. म्हणजे म्हणजे एक्झाम झाली, आम्ही राहायचो मुंबईला, पण एक्झाम झाले की या रामनवमीसाठी आम्ही मुंबईतून गावाला यायचं म्हणजे यायचं.
हां हां.
आणि आत्ता हा जो 50वा वर्धापन दिन आहे त्याच्यासाठी आमची अगोदरपासून सगळ्या माहेरवाशिणींची अगोदरपासून तयारी चालली होती. म्हणजे साड्या घ्यायच्या का, काहीतरी आपण मंदिरासाठी काही भेटवस्तू द्यायची, मग त्याच्यासाठी सगळ्यांना भेटणं, त्यांच्याशी फोनवरती बोलणं, ऑनलाईन मीटिंग, सगळ्यांची कनेक्टिव्हिटी वाढली. म्हणजे ज्या आमच्या संपर्कात नव्हत्या त्यासुद्धा संपर्कात आल्या. त्यामुळे खूप सगळ्यांशी भेटून सगळ्यांशी बोलून खूप आनंद वाटतोय. आणि आता आम्ही 13 तारखेला 14 तारखेपासून इथे आहोत, तर खूप असं म्हणजे सगळं अनुभव घेतोय छानपैकी. ज्ञानेश्वरीचं पारायण, हरिपाठ, हरिनाम सप्ताहाचा जो आनंद आम्ही घेतला आहे तो म्हणजे खूपच छान वाटतंय. सगळे आहेत, म्हणजे माहेरची वाशिणी तर आहेतच, पण सासरमध्ये इकडे सगळ्या जणी ज्या सासरच्या बायका आहेत, तर सगळ्या कुटुंबात सगळ्या आनंद घेतात आणि ते बघायला आम्हाला खूप छान वाटतंय. त्याच्यामुळे तो आनंद एक वेगळाच आहे.
छान छान.
धन्यवाद.
नमस्कार. माझं माहेर तिथलंच. माझं नाव शुभांगी दत्ताराम लवंदे, माहेरचं नाव. सासरचं नाव सुप्रिया सूर्यकांत जाधव, गाव तुंबाळ. आम्ही इथे आल्यापासून मला खूप एकदम छान वाटतं. पूर्वीचं बालपण आठवायला लागले आणि आम्ही सर्वजण एकत्र येऊन 500-500 रुपये वर्गणी असे काढलेली सगळ्या माहेर बसणींनी आणि भेटवस्तू म्हणून आम्ही समया मंदिरासाठी दिलेले आहे.
छान. बोला बोला. मला माहेर सासरचं नाव सांगा, हरकत नाही.
नाही, हे सगळं प्रोग्राम करायचं होतं ना, त्याच्यासाठी ग्रुप म्हणून मी आणि मीनाक्षीने जास्त इन्व्हॉल्वमेंट दाखवलेलं आहे. आणि आम्ही सगळ्यांना एकत्र करून म्हणजे एकेकाचा नंबर घेताना आम्हाला एवढे कष्ट झाले होते, एकेकाला शोधून शोधून कोण कुणाकडे आहे कोणाकडे नाही हे सगळं करून करताना खूप कष्ट पण झाले, पण तो आनंद पण होता. ॲक्च्युली आम्ही एक महिना तर असं कंटिन्यू काम करताना पण फोनवर मीटिंग चालू आहे, काम करतोय, असं सगळं अनुभव होतं. खूप छान वाटलं. हे सगळ्यांना एकत्र म्हणजे कष्ट घेतले, पण आज सगळ्यांना एकत्र बघून खूप आनंद होतो. म्हणजे जे कष्ट घेतले त्याचं आज काहीतरी चीज झालेलं दिसतं.
क्या बात आहे, छान. मागे नाही, आपण पुढे पुढे जाऊ. बोला बोला.
माझं नाव प्रतीक्षा लवंदे, माहेरचं नाव प्रतीक्षा लवंदे, सासरचं नाव नंदिनी संदेश कांबळे. मला इथे येऊन खूप आनंद झाला. रामनाचा उत्सव.
माझे नाव निलिमा पांडुरंग पडळ. तिकडे दाभोळी, मला देवी दाभोळीला निलिमा नवनाथ कांबळे. मला 50 वर्ष मतलब 50 वर्धापन दिनानिमित्त खूप आनंद झाला. त्याच्यामुळे सगळ्यांचे आभार मानते.
माझं नाव माहेरचं नाव नीलम वासुदेव पारधी आणि सासरचं नाव नीलम तुषार कासेकर.
नीलम.
म्हणजे रामनवमीनिमित्त सर्व एकत्र जमल्याचा खूप आनंद झाला आहे आणि प्लस सगळ्या आत्या ताई सगळ्या माझ्या ताई पिंकी ताई, दीदी, कामिना ताई यांच्यावर मला सहवास कधीच लाभला नव्हता. मला आता अनुभवायला भेटला त्यांच्यासोबत, खूप आनंद झाला.
छान. म्हणजे आपण बालपणात अनुभवलेल्या गोष्टी किंवा बालपणाचा आत्यांचा बहिणींचा जो सहवास लाभला आणि तो बऱ्याच वर्ष तुटला होता आणि आज पुन्हा एकदा आपण एकत्र आलोय आणि हा आनंद आपण द्विगुणित करतोय. म्हणजे खरंच मनापासून खुशी होते ना प्रत्येकाला. चला बोला, पुढे बोला.
नमस्कार, माझं नाव मीनाक्षी मनोहर कांबळे. मला माझं सासर भडवळे, सो देवयानी संदीप पावसकर. ॲक्च्युली एक वर्ष होईल आता मी आणि कामिनी एक असं माहेरचं ग्रुप आपण तयार करूया असं ठरवलं, म्हणजे आमच्या बॅचचं म्हणून. तर जेव्हा ग्रुप बनवला तेव्हा आम्हाला असं कधी वाटलं नव्हतं की एवढी मोठी संकल्पना म्हणजे पुढे आम्हाला उपयोगाला येईल. तर मग त्या ग्रुपमधूनच नंतर मग आम्हाला कळालं की आमचा 50वा रामनवमीचा उत्सव येतो आहे. मग त्यानंतर मग आम्ही तयारी केली की आपण काहीतरी केलं पाहिजे, आपल्यालाही आमंत्रण आहे. मग आम्ही थोडेफार म्हणजे वर्गणीच्या द्वारा असं म्हणजे पैसे गोळा करून सगळ्यांकडून, जे सिनियर आहेत, जे आमच्या बॅचचे आहेत त्यांच्याकडून आम्ही पैसे वगैरे गोळा करून एक मॅचिंग म्हणजे जे काही ड्रेस कोड दिसतोय आमचा आज, आणि मंदिरासाठी 2 समया आम्ही असं म्हणजे आमच्या स्वखुशीने आमचा म्हणजे जो काही आनंद होता तो आम्ही अशा रीतीने व्यक्त केला आहे.
क्या बात.
आणि खास करून विसापूर गावाचं म्हणजे माहेराचं खूप मी आभार मानते की आम्हाला माहेरवाशिणींना खूप म्हणजे आवर्जून त्यांनी आमंत्रण केलं आणि आमचा आदर सत्कारही तेवढा केला इथे आल्यानंतर आणि अजूनही करतायत.
Okay, thank you.
Thank you.
माझं माहेर पारध्यांकडेच आणि सासर सौ संगीता प्रशांत मेढेकर. आणि खूप छान वाटतंय. मी दरवर्षी रामनवमीला असते, पण यावर्षी 50वां वर्धापन आहे तर अजून छान वाटतंय. त्यानिमित्ताने सगळ्या माहेरवासिनी आम्ही एकत्र आलो आहे, सगळ्या मैत्रिणी भेटल्या आहेत, खूप छान वाटतंय. आणि स्पेशली thank you म्हणायचं आहे सिनियर माहेरवासिनी ज्या आहेत त्यांनी खूप सपोर्ट केला आणि तसाच उत्साह पण दाखवला आम्हाला, खूप छान वाटतंय.
माझं नाव सुरक्षा दामोदर लवंदे, सासरचं नाव सुरक्षा महेश करगावकर. आज 50 वर्षाचा वर्धापन बघून खूप आनंद होतो. ॲक्च्युली मी येणार नव्हती, तरी पण छोटीशी अपॉइंटमेंट होती डॉक्टरची. डॉक्टर बोलले 5 दिवस सुट्टी घ्या. युजल मी एक येऊन घरी एवढे एक्साइटेड झाले, मिस्टरांना विचारलं मी जाऊ का, ठीक आहे जा. येऊन येऊन एवढा आनंद झाला, खूप आनंद झाला.
माझं नाव मनीषा मनोहर कांबरे आणि सासर धामणदेवी, सौ आरती प्रदीप पारधी.
बोल.
तेच आता बाकीच्यांनी सांगितल्याप्रमाणे की म्हणजे काही दिवसातच आम्ही एक ग्रुप हे केला आणि त्या सगळ्या एकत्रित आलो. कार्यक्रम म्हणजे हा जो 50वा जो सोहळा साजरा होतो त्याला आम्हाला आमंत्रण मिळालं म्हणून आम्ही खूप म्हणजे एक्साइट होतो की एवढ्या एवढ्या वर्षाने आम्ही एकत्रित येणार आहोत, एकत्रित भेटणार आहोत.
हां, एवढ्या वर्षांनी
तो आनंद खूप म्हणजे वेगळाच होता आणि तो आज आनंद आम्हाला म्हणजे बघायला मिळतोय. आणि सिनियरवाल्यांनी तर आम्हाला खरंच खूप सपोर्ट केला. म्हणजे आम्ही एक म्हणजे म्हणतात ना निमित्त आहोत, पण सगळा सपोर्ट त्यांचा होता. कारण एवढं आम्हाला असं वाटलंही नव्हतं कधी की एवढं आमच्याने असं होईल. कारण आज चेहरे असे आम्ही बघतो पण असं माहीत नाही की हा यांचं माहेर इकडेच आहे किंवा एकत्रित कोणी एवढ्या आत्या वगैरे कोणी एकत्रित येत नाही. पण आज म्हणजे सगळ्या जणी एकत्रित मिळाल्या, भेटल्या, त्याच्यामुळे खूप आनंद खूप मोठा वाटला. धन्यवाद.
नाव सांगा.
सीता काशीनाथ मेढेकर, माहेरचं नाव विशाखा विठ्ठल पारधी, वडदगाव, सासर माझं.
आणि येऊन आनंद झाला बस. चलो.
नमस्कार, माझं नाव शैला पांडुरंग पडळ, सासरचं नाव समीक्षा सचिन डांगे,
वेलदूर.
वेलदूर. मनाला आनंद होतो की पहिले बाल पाठवतं आणि मैत्रिणी भेटल्या, सर्व सोहळा उत्तमाचा पार पडला. त्याच्यातून सर्व सर्व मनाला आनंद होतोय की मैत्रिणी बालपण आठवलं, परत आणि पहिले सर्व रामनवमीचे सर्व दिवस सर्व आठवले आणि असंच कृपेने देवाच्या
सगळे तसेच आनंदात
असू दे आणि सर्वांना.
नमस्कार, मी सुहासिनी सुभाष लवंदे, गाव देरदे आणि उषा सीताराम मेढेकर. म्हणतात ना माहेर पंढरपूर, आणि आज आज म्हणजे असं आहे माहेरी की शिर्डीला जाण्याची पण गरज नाही.
गरज नाही.
की असं आहे माहेर म्हणजे इतका आनंद, इतका आनंद की आनंद म्हणजे घरी सुद्धा मन लागत नाही.
न भूते न भविष्य.
पूर्ण असं वाटतंय की मंदिरातच येऊन बसावं. लहानपणी असं असतो होतो आम्ही शाळेत जायचो मंदिराला, कधी म्हणजे परीक्षा असली ना की अगरबत्ती लावल्याशिवाय जाऊ नये, देवाला नमस्कार करावं, हे सगळं पूर्वीचं पण आठवलं. आणि 50वा वर्धापन म्हणजे आम्ही आज खूप आनंद, खूप आनंद म्हणजे सगळ्या भजनात ज्ञानेश्वरी वाचायला मिळाली, सगळं सगळं आनंद असं गगनात मावत नाहीये की असा आनंद आम्हाला याच्या पुढं आम्ही एकत्र असंच राहू दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना, आणि असंच एकत्र येऊ दे आणि असंच आमचं माहेर पण पांडुरंगाने भरभरून त्यांना पण सामर्थ्य द्यावं.
मनाला आनंद होत होता, मावत नाही. पत्नी प्रार्थना.
नमस्कार.
जय सद्गुरू.
ऐसे बोला.
माझं नाव सोनल मेढेकर माहेरचं. आता सध्याच माझं लग्न झालं आहे. भिलेत मी दिली गेली आहे प्रीतम दिवेकरांकडे. इथं आल्याच्या नंतर एक वेगळं वातावरण आहे. ॲक्च्युली मी पहिल्यांदा रामनवमीला गावी आली आणि वातावरण खूप आनंद वाटते. स्पेशली सगळी पोरांना, दादांना माझ्या बघते, रात्र रात्रभर सगळे मेहनत करतात आहेत, भजन वगैरे बसवतात, परत दुसऱ्या दिवशी उठून भजनाला येतात आहेत सगळे फ्रेश माइंडमध्ये, फ्रेश मूडमध्ये. ते आनंद वेगळा आहे. आणि सगळ्यांची इकडे खूप लाड होतात आहेत, माहेरवाशीन जेवढे आहेत सगळ्यांचे लाड होतात आहेत. जेवणापासून आम्हाला काहीच करायला लागत नाही, सगळं आपलं भेटतंय हातात ताटात सगळं आणि सगळे आनंद. स्पेशली आता सगळ्यांना मी भेटते इथं, मी पहिल्यांदा सगळ्यांना भेटते, ओळख पटते माझी, तर सगळ्यांना भेटून मला खूप आनंद वाटतो.
छान छान छान.
इकडचं नाव आहे नीरा दामोदर पाटील आणि सासरचं आहे सुरेखा श्रीधर पावसकर, गाव भडवळे.
काय वाटतं, पहिला रामनवमीचा सोहळा देखील तुम्ही बघितलाय, 25वा पण बघितलाय, 50वा पण बघितलाय. त्यावेळेस बाबांच्या राज्यातला सोहळा वगैरे आताचा आनंद होता ना?
आई बाबा होते, सगळे होते, छान वाटत होतं. आता 50 वर्ष पूर्ण झाली, ते लोक नाही आहेत आता, ते पाहिजे होते आता हे सोहळा बघायला सगळे. पण छान वाटतंय, सगळ्या माहेरवाशिणी आल्या आहेत, सगळी मंडळी आली, पाहुणी मंडळी एवढी दरवर्षी नसते तेवढी यावर्षी आहे.
ओके, अजून बोला बोला. आता सुरू झालं त्यांचं. ठीक आहे, ठीक आहे.
सर्वांना आनंदच आहे.
मित्र, या माहेरवाशींनी या आजच्या दिवशी म्हणजे या संपूर्ण सोहळ्यात घेतलेला आनंद आपण आत्ता ऐकलाच. आणि नुसतं या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून नुसती उपस्थित न राहता प्रत्येक कार्यक्रमात हिरिरीने भाग घेऊन भजन असेल म्हणा, हरिपाठ असेल म्हणा, आणि याच्या पुढची गोष्ट म्हणजे यांच्यावर आलेली ज्यांची बाळगोपाळ होते त्यांनी अगदी यांच्यासहित यांनीसुद्धा काही गाण्यांवर डान्स केला आहे आणि त्यांच्या मुलांनीसुद्धा गाण्यावर डान्स केला आहे. आपण ह्या भागात तेही बघणार आहोत थोडं थोडं.
आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे. ओ आज गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे, आज सूखे हुए पेड़ फल जाएंगे. नैना भीगे भीगे जाए, कैसे खुशी ये छुपाए, राम आएंगे.
कहते हैं भगवान आते नहीं, कौन कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं.